मराठी सिनेसृष्टीतील एव्हरग्रीन जोडी म्हटलं की अशोक सराफ आणि निवेदिता सराफ हीच जोडी सर्वांच्या समोर उभी राहते. परंतु तुम्हाला त्यांची लव्ह स्टोरी माहिती आहे का? त्यांचं लग्न कसं जमलं? या दोघांमध्ये तब्बल अठरा वर्ष वयाचं अंतर आहे, तरीसुद्धा यांचं लग्न कसं झालं आपण याबद्दलच जाणून घेऊया. अशोक सराफ आणि निवेदिता जोशी यांची पहिली भेट एका नाटकाच्या प्रयोगादरम्यान झाली. निवेदिता यांच्या वडिलांनी त्यांची ओळख अशोक सराफ यांच्याशी करून दिली होती. त्यानंतर निवेदिता आणि अशोक या दोघांनी नवरी मिळे नवऱ्याला या सिनेमात पहिल्यांदा काम केलं आणि तेव्हाच ते एकमेकांच्या प्रेमात पडले. दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला, परंतु दोघांच्या वयात अठरा वर्षांचं अंतर आहे, त्यामुळे त्यांचे वडील या लग्नासाठी तयार नव्हते. परंतु निवेदिताने मात्र मला हे लग्न करायचंय, नाहीतर मी कोणाशीही लग्न करणार नाही असं वडिलांना सांगितलं. त्यामुळे त्यांचाही नाईलाज झाला. मग गोव्यातील मंगेशीच्या देवळात या जोडीने लग्न केलं आणि त्यानंतर त्या खूप खुश झाल्या. त्यांना एक मुलगाही झाला आणि आता ते अनेक वर्षांपासून सुखाचा संसार करताय. तर तुम्हाला आवडते का या दोघांची जोडी? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मराठी सिनेसृष्टी.